नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता आज आपण इथे औषधाची फवारणी करतोय, टॉनिक मारतोय आम्ही. ही शेवटचीच फवारणी आहे. आता ऊस बांधायला येईल, एवढी फवारणी झाली की लगेच ऊस बांधायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे बघा, अठ्ठावीस ऑगस्टला तीन महिने पूर्ण झाले त्या ऊसाला आणि आता एवढं शेवटचं औषध मारल्यावरती ऊस बांधायचा आहे. त्यामुळे आमचं औषध मारायचं काम चालू आहे आणि पावसाचं पण खूप वातावरण तयार झालं आहे आणि नेमकी अचानक लाईट गेली, त्यामुळं आता इथलं वरचं मारून झाले. खालच्या वड्यातल्या ऊसाला आम्हाला वड्यातून पाणी काढायचं आहे मारायला. या ऊसाला आम्हाला ओढ्यातून पाणी काढायचं आहे औषध मारायला. इथे मी पाणी आणून देते यांना आणि हे औषध इथे मी पाणी आणून दिले आणि हे औषध मारतायत. ऊस खूप वाढलाय, मोठा झालाय, अंगाला खूप कापतंय, त्यामुळे यांनी आणि मी तोंडाला बांधलंय आणि शर्ट पण घातलेत, नाहीतर दरवेळेस हे काही शर्ट वगैरे घालत नाहीत, पण ऊस कापतोय त्यामुळं तोंडाला बांधायला लागले. आता इथला शेवटचा पंप चाललाय आणि इकडे खाली ओढ्यातला राहिलंय, तर पाणी सगळं संपलंय, लाईट पण गेली, त्यामुळे ओढ्यातून पाणी आणून एवढं राहिलेलं मारायला लागेल. तोपर्यंत दीड वाजता आहेत, परीची शाळा पण सुटतीये, तर दीड वाजूस तोपर्यंत आम्हाला हे सगळं कंप्लीट करायचंय. आणि इथे पाहू शकता ऊस खूप चांगला वाढलेला आहे, आता लवकरच बांधावा लागेल.
पंपाचा आवाज ऑन करतो.
तिकडे औषध मारतायत आणि शेवटचे दोन पंप राहिलेत, त्यामुळे मी त्यांना पाणी देते. पाणी संपलं होतं त्यामुळे इथं पाहू शकता त्या ओढ्यामधून पाणी काढलंय. मग तुम्हाला दाखवते, इथं ओढा चाललाय, त्यातलं पाणी काढलंय आणि शेवटचा एकच पंप राहिलाय, तर तेवढा होईल. एवढा लास्ट पंप झाला की झालं, मग मग घरी जायचं. परीचा पण तोपर्यंत टाइम होतोय शाळेतून यायचा. आणि घरी काय आईन दादा पण नाही आहेत, ते पण माळावरती रोज जातात, त्यामुळे घरी कोणीच नाही. मग तोपर्यंत ती येऊस तोपर्यंत आम्ही आमची सकाळची कामं आटपून घेतो. सकाळचं लवकर आवरतो, आई पण सकाळचा स्वयंपाक वगैरे बनवतात. मी माग मागचं आम्ही गोठ्यातलं सगळं आवरतो दोघंजण. घरी आल्यावरती आईंनी स्वयंपाक बनवलेला असतो, त्या स्वयंपाक बनवून माळाच्या रानात जातात आणि मग तिथून पुढे मी बाकीची कामे आवरून आम्ही परीला शाळेत सोडवतो. साडेदहाला तिची शाळा भरते, मग साडेदहापर्यंत माझं सगळं काम आवरून होतं, लवकरच होतं, नऊ वाजेपर्यंत, नऊ साडेनऊपर्यंत होतं. मग काम सगळं आवरल्यावर तिला शाळेत सोडवल्यावर आम्ही औषधं वगैरे मारायचे असले तर मग रोज एक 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 तुकडं मारायचं असं ठरवून तिची शाळे शा शाळा सुटायच्या टायमिंगपर्यंत आम्ही एक एक तुकडं रोज औषध मारतो. मग आता आज पण हे झालं इकडलं, आता तोपर्यंत तिचा शाळा सुटण्याचा टाईम झाला, आता राहिलेलं उद्या.
तर मित्रांनो नमस्कार. गेले दीड दोन तास झालं मी पूर्ण तोंड आणि सगळं वरती कवर करून घेतलं होतं. ही चारूची ओढणी आहे. आता झाले आवर आवरून आमचं. ह्या साईडचा जे आहे जवळजवळ सव्वा एकर, सव्वा एकर, दीड एकर आणि हा एक दीड एकर. तर इकडचं फवारून झालेलं आहे. आता आता घरी निघालोय. चारूला तिकडे जायला लावले, म्हणलं गाडी घेऊन पुढे ये स्कूटी. स्कूटीवर मी चालतो, जर काय अडचण आली तिला मग घरी जावं लागतं. घरीला कुलूप लावून आलेलं असतं. जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मम्मी आणि दादा ते आम्ही तिकडे नवीन जी खरेदी घेतलेली आहे जमीन तिकडं खुरापणी मम्मी जर तिकडं बाया असतात खुरपायला, मग मम्मी तिकडची सगळी खुरापणी करून घेते. आणि मग इकडचं सगळं आता काही फवारणी वगैरेच राहिलेत, बाकी सगळं झालेलं आहे. आता बांधणी करायची एक पंधरा दिवसात बांधूनच घ्यायचं आहे. पावसाने खूप लोड दिला हो, नाहीतर आतापर्यंत ऊसाच्या बांधणी वगैरे पूर्ण झालं असतं. काय झालं नेमकं तुम्ही सगळं व्हिडिओमध्ये बघितलं, लागण केली ना पाऊस झाला, मग इकडचं सगळं राहिलं. म्हणजे तिकडचं रोडचं जे होतं रस्त्याचं ओढ्याच्या कडेला रान आहे, आता तुम्हाला चारून दाखवलं की तिकडनं पाणी काढून घ्यावं लागतं. तर रोड ओढ्याच्या कडेला रान असल्यामुळं अवकाळी पावसाने आमची आणि पावसामुळे आम्ही लागण लवकर केली होती. असतं एकच सगळंच काय आपलं नसतं किंवा प्रत्येक वर्षी आपल्यालाच भरघोस उत्पन्न मिळावं अशी अपेक्षा नाही ठेवायची. एखादं वर्ष निसर्गाचं त्याला राज्य करायला एक वर्ष आपण पण सहन करायचं की ओके ठीक आहे, एखाद्या वर्षी आपलं पीक जोमात येतं. म्हणजे बऱ्याच वेळा पिकं चांगली येतात आणि एखाद्या वर्षी असं होतं, तर ते सहन करण्याची ताकद शेतकऱ्याला ठेवावंच लागते. बघू शकता तुम्ही आता इकडं पण आहे ना बरीच रोपं गेलेली, ती रोपं सांडल्यात आणि मग ती आल्यात. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांग दाखवलं होतं की बरेच दिवस आम्ही रोपं सांडत होतो, थोडासा खर्च वाजवी खर्च झाला, पण काहीच हे नाही, पर्यायच नाही त्याच्यापुढं तो खर्च केल्याशिवाय. अशा प्रकारे आता सगळं आवरलं, आता घरी जायचं. काय होतं दुपारी एक वाजता एक दीडला परीची शाळा सुटती, मग परीची शाळा सुटली की परीला शाळेतून आणावं लागतं, मग दुपारपर्यंत आम्ही रानात थांबतो आणि मग घरी जातो. असं आहे आमचं रेग्युलर रुटीन. घरचं सगळं आवरून आलेलं आहे, जायचं, आंघोळ करायची, जेवायचं, थोडासा आराम करायचा आणि मग परत गोठ्यात घुसायचं. असं रेग्युलर रुटीन चालू असते. तर तुम्हाला कसे वाटतात आमचे व्हिडिओ? ब्लॉग्स टाकण्याचा आता पुरेपूर प्रयत्न करतोय, कारण की भरपूर लोकांची इच्छा आहे की तुमचे ब्लॉग्स आम्हाला खूप आवडतात आणि रेग्युलरपणे टाकत जा, जसं की मी लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं. तर चला आता निघालो घरी. इकडे बघू शकता चारू तिकडे येऊन थांबलेली गाडी घेऊन. आता चाललोय आम्ही घरी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच दाखवायचं होतं. चलो तिकडे बघू शकता आता चारू चाललेली आहे गाडी घेऊन पुढं. आणि हा सगळा आता आमचा ऊस आहे जो की आता तीन महिन्याचा पूर्ण झाला, जसं की तुम्हाला चारूने सांगितलंय व्हिडिओमध्ये. आहे ओढा आणि इकडं आहे आमचं रान ओढ्याच्या शेजारी. इथं ओढ्याचं पूर्ण पाणी चाललंय बघा, फुल पाणी चाललंय ओढ्याला, त्यामुळे पाण्याची वगैरे काही टेन्शन नसतं. जवळपास डिसेंबर जानेवारीपर्यंत पाणी राहतं.
निघालेलो आहे घरी. चलो, असं असतं आमचं रेग्युलर लाईफ आणि रेग्युलर रुटीन.